नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात पूर्वी म्हणजे सरकारी कर्मचारी आली अतिशय महत्वाची बातमी. सरकारी कर्मचारी खात्यात जमा होणार या दिवशी डीएची रक्कम. या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता म्हणा हो. त्यापूर्वी जर आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला करा. आजच्या अपडेट सविस्तर चला सुरू करूया. केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शन गेल्या काही वर्षापासून त्यांच्या थांबलेल्या अठरा महिन्याच्या डीए थकबाकीची प्रतीक्षा करीत आहे. कोविड एकोणीस महामारीच्या काळात एक जानेवारी वीस ते तीस जून एकवीस या कालावधीत सरकारने हा महागाई भत्ता थांबवला होता. त्यानंतर कर्मचारी आणि पेन्शनर्सना आशा होती की सरकार लवकर त्यांचे थकीत एरियर्स देईल. विशेष उच्च श्रेणीतील कर्मचाऱ्यांसाठी हा एरियर्स सुमारे दोन लाख अठरा हजार रुपयापर्यंत जाऊ शकतो, जी एक मोठी रक्कम आहे. तेवीस जुलै रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी वित्तीय बजेट सादर केले. कर्मचाऱ्यांना आशा होती की या बजेटमध्ये डीए एरियर्सबाबत काही सकारात्मक घोषणा केली जाईल, परंतु बजेट सादरीकरणात याबाबत कोणताही उल्लेख न झाल्याने कर्मचाऱ्यांच्या अपेक्षांना मोठा धक्का बसला. तरीही अनेक कर्मचाऱ्यांनी आशा सोडली नव्हती आणि भविष्यात काही सकारात्मक निर्णय होईल अशी अपेक्षा ठेवली होती. नुकतेच सरकारने या विषयावर एक महत्त्वपूर्ण अपडेट जारी केले आहे. या अपडेटनुसार असे दिसते की कर्मचारी आणि पेन्शनर्सना त्यांच्या थांबलेला अठरा महिन्याच्या डी एरियर्स मिळणार नाही. ही बातमी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा धक्का मानले जात आहे. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर या निर्णयाने कर्मचाऱ्यांमध्ये निराशा पसरली आहे. वित्त मंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्टपणे सांगितले की सरकारकडे अठरा महिन्याच्या डी एरियर्स देण्याचा कोणताही प्रस्ताव नाही. त्यांनी पुढे स्पष्ट केले की सरकार या काळातील थांबलेल्या डी एरियर्स देणार नाही. हे वक्तव्य सरकारची अधिकृत भूमिका दर्शवते आणि यामुळे कर्मचाऱ्यांच्या आशा पूर्णपणे मावळल्या आहे. कर्मचारी संघटनेची प्रतिक्रिया. कर्मचारी संघटना बऱ्याच काळापासून अठरा महिन्याच्या डी एरियर्सची मागणी करत होत्या. त्यांनी या विषयावर अनेक निवेदने आणि निर्देश आणि बैठका घेतल्या होत्या, परंतु सरकारच्या या निर्णयामुळे त्यांना मोठा धक्का बसला आहे. अनेक संघटनांनी या निर्णयाला विरोध दर्शवला असून त्यांनी सरकारला पुनर्विचार करण्याची विनंती केली आहे. काही संघटना कायदेशीर मार्गाचाही विचार करत आहे. महागाई भत्त्याची वाढ. जरी डी एरियर्स बाबत निराशादायक बातमी असली तरी भविष्यातील महागाई भत्त्याबाबत काही सकारात्मक संकेत आहे. अशी अपेक्षा आहे की मोदी सरकार लवकरच कर्मचारी महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढवू शकते. या वाढीनंतर कर्मचारी एकूण डी हा चोपन्न टक्के होईल, जो सध्याच्या पन्नास टक्के डीए पेक्षा जास्त असेल. ही जवळपास एक कोटी कर्मचाऱ्यांना लाभदायक ठरेल आणि त्यांच्या पगारात लक्षणीय वाढ होईल. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनच्या डी एरियर्सबाबत सरकारचा निर्णय निराशाजनक असला तरी भविष्यातील महागाई भत्ता वाढीमुळे काही प्रमाणात दिलासा मिळू शकतो. अठरा महिन्याच्या डी एरियर्स रक्कम न मिळाल्याने अनेक कर्मचाऱ्यांच्या आर्थिक नियोजनावर परिणाम होणार आहे. तरीही चार टक्क्याची संभाव्य वाढ ही त्यांच्या मासिक उत्पन्नात सुधारणा करेल. कर्मचारी संघटना आणि सरकार यांच्यातील वाद महत्त्वाचा ठरेल. भविष्यात अशी परिस्थिती टाळण्यासाठी दोन्ही पक्षांनी एकत्रित येऊन धोरणात्मक निर्णय घेणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अजिबात चुका. धन्यवाद.